ही बघा मित्रांनो वस्तू अजून या.
बघा बघा क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी, कुठंच भेटणार नाही क्वालिटी.
तिला चार दिवस झाले जाणार,
हा हा सहा सहा
हिला जनाला चार दिवस झाले.
चार दिवस झाले.
लिटर सात सात लिटर कच्चं दूध चालू आहे तिला.
क्या बात आहे.
हो
अजून वाढायची मग तिने.
हो,
बघा क्वालिटी क्वालिटीची.
सहा दात पालटी.
सहा दात पाहिली. हा
हा सेकंड करणार आहे.
मित्रांनो क्वालिटी बघा, एक नंबर म्हशी काय बनवले असेल सामनेवाल्याने, एक नंबर हा ना.
आपल्याकडे याच क्वालिटीचा माल राहतो.
हो कवा बी या तुम्ही, आज रात्री बी आले तरी बघायला म्हैस भेटायला आपल्याकडे. हा कमी पडणार नाही.
हा,
तर व्यवस्थित किंमत वगैरे होईल.
बाजारात आपण एक चाळीस एक पंचेचाळीस अशी सांगू.
बरोबर.
बाजारात दलाल लोक राहतात, दोन चार पाच हजार रुपये ते खाऊन जातात.
दलाल लोक राहतात. अच्छा, तर इथं आल्यावर लोकांची दलाली वाचेल,
मग आपण वाढ वाचल, भाडं वाचल, पावती
वाचेल
भाडं वाचेल, मार्केटची पावती वाचेल.
वाचल, पावती वाचल.
मार्केटची पावती वाचवला.
बरं,
आता ही म्हशी कमसे कम आठशे नऊशे रुपयाची पावती बन मार्केटमध्ये एकलीची.
हिची अच्छा एकलीची आठशे नऊशेची पावती बनेल.
हो, पावती बन.
बरोबर. त्याच्यानंतर पाच हजार रुपये दलाली असेल.
तेवढ्या खर्चात आपली म्हैस घरी पोहोचून जाते. हा बघा मग इथं
बरोबर. ही पण दुधामध्ये तशीच राहील का त्यांच्यापेक्षा?
पण तशीच हो.
कोणती दुधात कोणती म्हैस फेल जाणार नाही.
तशीच. ओके,
जंगल असं आहे तर एकदम एक ओरिजिनल जंगल आहे.
ओरिजिनल जंगल आहे.
हो सहाच्या पुढं एक बी म्हशी पाच लिटर दूध दिलं ना आणून बांधून द्यायची वापस.
सहाशा पुढं दूध दिलं तर म्हैसच्या वशी
ओके,
सगळ्या म्हशी तुम्हाला पॉवरफुल म्हशी भेटतील. हो एकदम जंगल हजार किलोमीटरच्या म्हशी त्या.
पॉवरफुल म्हशी भेटेल.
शांत एकदम, तोंड आला होता काम नाही, काहीच नाही, बाई नाही, माणसाने कोणी.
हा दोघांकडून बसून घ्या दूध काढायला, दूध लात उचलली तर वापस आणून बांधून द्यायची.
क्या बात.
हो हो
मित्रांनो एवढी गॅरंटी भेटणार आहे. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, तुमच्या नेहमीच कमेंट असतात की आकाश आम्हाला म्हशी घ्यायच्या आहेत, पण खात्रीशीर म्हशी कुठे भेटतील किंवा मग चांगल्या क्वालिटीच्या चालू गाडीच्या म्हशी कुठे भेटतील असं. तर मित्रांनो आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे बळीराम भाऊ मोहिते, जे धुळे म्हैस बाजारातील प्रसिद्ध व्यापारी आहेत. तर मित्रांनो मी आज त्यांच्या घरी आलोय. त्यांचं घर म्हणजे तिखी गाव, तालुका जिल्हा धुळे, इथं त्यांचं गाव आहे. मित्रांनो दर आठवड्याला यांच्याकडे गुजरात काठेवाडवरनं म्हशींची गाडी येत असते. तर मित्रांनो म्हशींची गाडी इथं येते आणि तुम्हाला इथं जे म्हशी घ्यायला भेटणार आहेत, यांच्या घरी देखील मित्रांनो भरपूर जण येतात जे यांचे ओळखीचे आहेत. ज्या दिवशी गाडी येते ना त्या दिवशी बरेच लोक म्हशी घेण्यासाठी घरी येतात. तर इथं खात्रीशीर म्हैस भेटते. बाजारात धावपळ असते आणि धावपळमध्ये कुठेतरी दलाली, हमाली, मार्केटची पावती ह्या सगळ्या गोष्टींपासून मित्रांनो तुम्हाला दूर करून इथं तुम्ही घरी खात्रीशीर म्हशी घेऊ शकतात. आता इथं म्हशींची क्वालिटी कसं काय हे तुम्हाला एकदम आरामात मी दाखवणार. तसेच आरामात तुम्ही मित्रांनो इथं घरी येऊन म्हशीची खरेदी करू शकतात. दुधाची गॅरंटी वगैरे असणार आहे, सगळं तुम्हाला तीच भेटणार आहे. बाकी सगळी गॅरंटी वगैरे काय काय असणार आहे आपण त्यांना विचारून घेऊ आणि घरी घेतल्यावर त्यांचा काय फायदा आहे मार्केटपेक्षा हे देखील आपण त्यांना विचारू. तर चला मित्रांनो म्हशीची क्वालिटी बघू आणि एकदा थोडं त्यांच्याशी बोलून पण घेऊ. भाऊ नमस्कार,
नमस्कार,
तुमचा संपूर्ण परिचय सांगा.
माझं नाव बळीराम भगवान मोहिते, राहणार तिखी, जिल्हा धुळे.
तालुका धुळे.
हो, तालुका पण धुळे.
अच्छा, आपली गाडी ही कोणत्या दिवशी येते?
शनिवारच्या दिवशी आपली गाडी घरी उतरते दर आठवड्यात.
शनिवारच्या दिवशी दर आठवड्याला. किती असतात आपल्या दर आठवड्याला म्हणजे आपल्याकडं?
आपल्याजवळ कवा दोन गाडींचा बी माल राहतो, अठरा म्हशी बी राहतात, नऊ म्हशी बी राहतात.
अच्छा, कधी कधी दोन गाड्या असतात, कधी कधी एक गाडी असते.
हो, एक गाडी राहते बजेट.
जशी तिकडे तुमचं खरेदी झाली बजेटवरती.
हो,
अच्छा, आता ठीक आहे. तर आता आपल्याकडे आज किती म्हशी आहेत?
नऊ म्हशी आले.
नऊ म्हशी आहेत. तर चला, हां, केव्हा गाडी उतरली?
उद्या उद्याच गाडी उतरली चार वाजता. उद्या चार वाजता का?
काल चार वाजता गाडी उतरली, शनिवारच्या दिवशी.
हो, शनिवारच्या दिवशी. हो,
आता याच्यामध्ये जनलेल्या म्हशी किती आपल्याकडे?
आता आपल्याजवळ पाच जणलेल्या म्हशी.
पाच जनलेल्या म्हशी आहेत.
हो, ती सकाळी जमली, चार वाजता जमली.
ओके. ही सकाळीच जनली,
इथं चिक खाली गेले.
चिखाली गेले,
हो, चार लिटर चिक खाली गेले. तिथं जाड पडायचा बाकी आहे.
जार पडायचं बाकी अजून.
हो, ते बच्चा संग
ओके. मित्रांनो, सड पारंब्या बघा तुम्ही सगळ्यात अगोदर. त्याच्यानंतर काच बघा, बाऊला कसं आहे, चालू जनलेली ही गाडी है ना. आता काय मार्केट नाही आहे, मी घरी आलेलो आहे. मशीनचं त्यांनी दूध सकाळी सकाळी काढलेले आहेत.
पूर्ण पूर्ण म्हशी चिक लागलेलं आहे.
बरोबर बरोबर. तर आता ही हिचं जार देखील पडायचा बाकी. काय दिलं तिने आता?
आता आले.
आल्या दिलेलं आहे.
हो, ही तिसऱ्यांदा आहे.
ही किती वेळामध्ये असावी? तिसऱ्यांदा आहे का?
हो, मोठ्या मापाची म्हैस.
मोठ्या मापाची. सगळ्यात अगोदर तुमची खरेदी कुठली असते?
आमची भावनगर.
भावनगरची खरेदी असते.
हो, आज अकराशे किलोमीटरचा माल आहे आपला.
अकराशे किलोमीटरचा माल आहे.
हो,
ओके. तर एवढ्या लांबून ज्यावेळेस म्हशी आपण आणतात, शेतकरी आपल्याकडनं म्हशी घेतात, तर त्यांनी जनलेल्या म्हशीची नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे जेणेकरून म्हैस दुधावर राहील असं?
त्यांना बघा, येताना म्हशीला ताप नीट चेक करावं लागतं, कॅल्शियम मिल्शियम लावावं लागते, ते ते त्याच्यात चेक करावं लागतं दोन दिवसानंतर.
हां. अच्छा अच्छा अच्छा. दोन दिवसानं
म्हशींचा आराम होत नाही तोपर्यंत म्हशी आराम करू द्यावा लागतं. ते बघा, आम्ही बघा खाली गेलो टाकून ठेवले.
आराम. हां.
आता दोन दिवस पूर्ण आराम करते.
अच्छा.
हो, आजपासून आपले कस्टमर चालू होऊन जातील यायचे.
आजपासून.
हो, म्हणजे आज चार पाच म्हशी तर विकवूनच जातो.
बरं. इकडून जातील घरी कस्टमर आपले येतील.
हो, घरी तुमच्या गावाचे पाच जण येऊन आले नरवाचे.
मग माझ्या गावाचे पाच जण राहिले नरवाडचे का? <laughs> अच्छा. तर मित्रांनो, यांनी जसं सांगितलं की म्हैस आल्यानंतर तिला पहिले प्रवासातनं म्हैस येते जवळपास हजार अकराशे किलोमीटरवरनं, त्याच्यानंतर तिला थोडा आराम, तिचा ताप चेक करायचा प्रवासामध्ये काय असेल ते नाही का?
हो, संध्याकाळ
बरोबर. मग डॉक्टराच्या सल्ल्याने तिचा काम दवा वगैरे करायचं.
करायचं ना. हो,
ओके. दुधाच्या म्हशीला बरेच जण असं म्हणतात की गाडीची म्हैस किंवा आली किंवा एखाद्या वेळेस बाजाराची म्हैस असते, दुधाला कधी कधी उडून जाते किंवा काय होऊन जाते, तर त्याला कसं काय उपाययोजना करायची?
ते कसं थकल्या थकल्यामुळं त्या म्हशीला जे आरा लागतो ना, बाकीचे व्यापारी काय करतात आपल्या धुळ्यातले, ते तीन तीन चार चार टायमाचा आरा तुंबवून ठेवतात.
हां. अच्छा.
मग दूधच काढत नाही, दोन दोन दिवस दूध काढत नाही, त्याच्यामुळे म्हैस दुधावर उडून जाते.
हां. अच्छा. जास्त टाईम आहारा जर लावला तर म्हैस दुधावर उडायची शक्यता असते.
त्या लावला उडायची शक्यता राहते.
इथं दोघं टाइम काढून घेतो.
ओके.
इथं आपल्या इथं गोठ्यावर आले तुम्ही, तुम्हाला दोघं टाइम पिळून देऊ म्हणे.
बरोबर. जी म्हैस तुम्ही खरेदी करता सकाळी पण तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर पिळा, संध्याकाळी तुमच्या डोळ्यासमोर पिळा.
किंवा संध्याकाळी तुमच्या डोळ्यासमोर पिळून घ्या.
बरोबर. जी खात्री गॅरंटी वगैरे.
खात्रीशीर. हा,
ओके.
फसवणूक होणार नाही.
फसवणूक होणार नाही तर चालतं.
फसवणूक होणार नाही.
आता ही ही दुसऱ्या वेतातली का?
ती दुसरा वेळ त्याची सात आठ पारडी, तिला अजून आठ दिवस टाइम आहे.
सहा दात पार्टी का? हिला आठ दिवस टाईम अजून जणाला.
हो,
मित्रांनो, आठ दिवस टाईम हिला. खाली काच बघा, सड बघा, एकदम मनमोकळे, साफसुथरापणा एकदम बघा तुम्ही.
बघा पारडी सात आठ पारडी.
हे बघा पारडी बघा, एक नंबर असतो.
ही गिर आहे. ही बघ, ही इकडची.
हे गिर जाफर आहे का?
ही जाफर ही
जाफर आहे ना? ही
ही गिर जाफर.
गिरमध्ये ही बी जनलेली.
गिर जाफर. हा, ही पण जनली का?
हो
हिचं दूध काढलेलं आहे.
हिला सहा सहा लिटर दूध चालू.
मित्रांनो बघा, जसं की तुम्हाला बोललो, यांचं दूध सकाळी काढले गेलेले आहेत. आता ही जनलेली आहे. दूध
बघा
हिला सहा सहा
काढ काढल्यानंतर ही का
आपलं दूध काढल्यानंतर बघा कासं बघा
चालू आहे आता.
हो,
म्हशीचे.
कच्चं दूध आहे सहा सहा.
आता मी सकाळी सकाळी इथं आलेलो आहे. जवळपास नऊ साडेनऊ होत आहे, तर त्या टाईमला मी इथं आलेलो आहे. तर यांनी दूध सकाळी काढलेले आहेत. असं नाही की दुपारी आलो किंवा संध्याकाळी आलो असं. ही जी पोझिशन आहे कासची, ही पोझिशन आता तुमची नऊ साडेनऊ टाईमची पोझिशन आहे. सकाळी त्यांनी किती सात आठ वाजता दूध काढलं असेल ना? सात एक वाजेपर्यंत,
हा, पाच वाजेला.
पाच वाजे.
पाच वाजता दूध काढते.
हो, पाच वाजता.
ओके मित्रांनो, सकाळी पाच वाजता दूध काढत असतात.
सकाळी पाच, संध्याकाळी पाच.
ओके, अच्छा,
हो, ही पण जनलेली,
ही जाफर आहे.
ही जाफर आहे,
हा
ही पण जाफर.
ही पण जनली, हिचंही दूध काढलेले आहेत.
हो हो हिला
हा
आता याच्यापैकी चिकावर किती, दुधावर किती?
ही चिकावर आहे,
ही चिकावर आहे,
हा
ही दुधावर आहे, ही दुधावर आहे.
ही दुधावर आहे आणि ही दुधावर आहे.
हा हिला सहा सहा बारा लिटर आता कच्चं दूध चालू आहे.
हिला कच्चं दूध आता
बारा लिटर.
हा, चार दिवस
दिवसाला बारा लिटर चालू आहे.
हो,
चार दिवस झाले त्यांना.
चार दिवस जण झाले.
हम्म.
ओके, इथं पिडून भेटेल जी तुम्ही गॅरंटी देऊ राहिली ती, बरोबर?
इथं पिळून भेटेल.
एकदम.
हां,
आपल्या इथं पिळशाल तर बारा लिटर पिळून देऊ. तुमच्या घरची दहाची बोली राहील.
तुमच्या घरची दहाची बोली.
हा
हो, त्यांच्या म्हणजे जे कस्टमर घेऊन जाईल त्यांच्या घरी दहाची बोली.
हां हां, बरोबर बरोबर बरोबर. जे कस्टमर कोणी घेऊन जाईल त्याची दहाची बोली.
हा हा
समोर इथं तुम्ही पेडशाल तर बाराची बोली, बरोबर.
हो,
आणि हिला चिक किती काढला आता?
तिला पण पाच पाच आता चिक.
हिला पाच पाच आहे का?
हा
हो,
ही वाढेल ना मग इथं
हा
मग वाढ चौदा लिटर,
गिरमध्ये
चौदा लिटर दिली ती.
चौदा लिटर दूध देईल चौदा.
चौदा लिटर दिला.
हा,
चार पाच दिवस झाले.
ओके,
सात सात लिटरची बोली राहते.
तिची सात सातशे राहील.
हा
हो, हिची चौदाची हिची चौदाची बोली देईल.
ही हिची सात सातची जा चौदाची.
हा हा हिला कच्चं दूध आहे आता सहा सहा लिटर.
हिला पण बारा.
हिला सहा सहा लिटर कच्चं दूध, बारा
हा, बारा लिटर चालू आहे आता.
ही दुस
लिटर चालू आहे.
हा
दुसऱ्या हाताची पडली.
दुसऱ्या जापाची क्वालिटी एक नंबर आणली पण.
हा एकदम क्वालिटी.
हा, एकदम नवतरचा माल दिसतोय.
माल नाही भेटणार मित्र इथे या आल्याशिवाय तुम्हाला एकदम बघितलं म्हणजे तुम्हाला माल भेटेल चांगला खात्रीचा.
बरोबर, खात्री खात्रीचा माल भेटेल.
हो.
अच्छा, त्याच्यानंतर ही
हा, ही गाभण, ही
ही बी गाव पडली.
ही गाभण आहे.
गाभण.
ओके मित्रांनो, गाभण आहे बघा.
हा हा
घेईल का आठ दिवस?
हो, हिला पण आठ दिवस टाइम.
आठ दिवस बाकी.
आठ दिवस टाईम आहे.
हा
बघा पाडली.
बघा मित्रांनो, पार्टी बघा. तसंच मित्रांनो तुम्हाला सोडून पण दाखवतो मी, एक एक म्हैस सोडून दाखवेल, तुम्हाला बघायला भेटेलच.
हा
त्याच्यानंतर ही इकडे
ही ही पण रात्री
ही रात्री जणली.
ही रात्री जनली पण.
झाली.
हा, रात्री जणली.
ओके,
हिचं चिक खाली केलेलं.
हा, ही दुसरी खाली केली.
ही चीक खाली गेले का?
हो, चार साडेचार लिटर चिक खाली केले.
ओके, म्हणजे पूर्ण नाही खाली करावं लागत ना, कॅल्शियम डाऊन होतं म्हणून.
हा, नाही पूर्ण नाही खाली. हा हा हा
दोन दिवस पूर्ण खाली करावं लागेल.
अच्छा मित्रांनो, म्हैस जनल्यानंतर काळजी घ्यायची, दोन दिवस पूर्ण चीक कधी खाली नाही करायचं, थोडं थोडंच खाली करायचं, जेणेकरून कॅल्शियम डाऊन होणार नाही.
हा हा
तिथं पूर्ण जार मेर पूर्ण पडून गेलं.
हा
आपल्याकडे व्हिडिओ पण येतो.
हा
अच्छा अच्छा, हिचा जार वगैरे पडून गेला. खाली खाली काय याला आहे तुम्हाला?
आपण कस्टमरला व्हिडिओ यायला देतो.
केला.
ओके,
आपण कस्टमरला सगळं दाखवून देतो.
बरोबर.
सगळी बोली राहील म्हणा, काय चिंता करायची नाही.
घ्यायला आले बघा जार मेर.
कोणी बी आलेलं बोली राहील आपले.
आता बघा तिथं
हो,
सूट आहे.
जार बाकी आपण सांगून दिलं, तिथं जार बाकी आहे, पडायचा बाकी.
तिचा जार बाकी आहे, तिचा जार पडायचा बाकी आहे.
तिथं पडून गेला, इथं आपण मोकळं सांगून देतो, फसवणूक होणार नाही.
बरोबर, फसवणूक होणार नाही.
हम्म.
हो
अच्छा, इकडची आहे, हिला उठवा आता.
ही गाभण आहे. ही ही साधा पाडली.
बोला आता. ही सहा दात पाडली का?
हा हा
ही पण गाभण आहे.
हो, हिला पंधरा दिवस टाइम बाकी.
पंधरा दिवस टाईम बाकी आहे.
हा
ओके,
ही दुसऱ्या दाताची पाहिजे.
इकडं क्वालिटी घे.
दुसऱ्या जापाची आहे. हे बघा मित्रांनो, दुसऱ्या जापाची ओरिजिनल जाफर.
हा हा
मित्रांनो, भावनगर क्वालिटीचा माल आहे, भावनगर जंगलचा माल आहे.
दूध भरपूर भेटाल म्हणा तुम्हाला.
बरोबर.
हो, खात्रीच्या म्हशी एकदम.
ही बघा, ही पण दुसऱ्यामध्ये दिसते.
हा, ही पण दुसऱ्या ते, ही बी
ही पण दुसऱ्या
हे
साधात पाडली.
हिला आठ दिवस टाइम.
हिला आठ दिवस टाइम.
हिला आठ दिवस टाईम.
हा,
ओके, मित्रांनो हे बघा. तर मित्रांनो तुम्हाला आता एक एक म्हैस सोडून दाखवतो मी.
बाहेर काढून
चालेल,
प्युअर जाफराबादी.
तिकडे घ्या, तिकडे घ्या. मित्रांनो बघा क्वालिटी, तुम्हाला अशा क्वालिटीच्या म्हशी इथं बघायला भेटतील, घरी घ्यायला भेटतील, पूर्ण खात्रीशीर म्हशी घ्यायला भेटतील. संपूर्ण गॅरंटी. दोघी टायमाचं दूध तुम्हाला इथं काढून भेटेल, सकाळी पण या संध्याकाळी पण या.
ही का बाई?
ही गाभण आहे,
हो, आठ दिवस टाइम बाकी पाहिजे.
आठ दिवस टाईम बाकी आहे.
हो, दुसरं जाते.
दुसऱ्या धावप्याची. मित्रांनो ओरिजिनल जातच्या म्हशी आहेत, जाफराबादी जातच्या म्हशी आहेत, भावनगर जंगलच्या म्हशी आहेत. भाऊ हिची काय किंमत असेल?
तिची सांगायला आपण एक लाख तीस हजार रुपये सांगू.
एक लाख तीस सांगता, समोर आल्यावर कमी होऊन जाईल,
हो, दोन चार पाच हजार रुपयाचा फरक पडेल.
फरक पडेल फक्त.
बाजारात तर आपण काही पण किंमत सांगू.
बाजारात काही पण सांगतो, पण घरी थोडं म्हणजे कस्टमर तुमच्या नावाने येईल तर व्यवस्थित किंमत वगैरे होईल.
हो, व्यवस्थित आपण. हां, बाजारात आपण एक चाळीस एक पंचेचाळीस अशी सांगू.
बरोबर.
बाजारात दलाल लोक राहतात, दोन चार पाच हजार रुपये ते खाऊन जातात.
दलाल लोक राहतात. अच्छा, तर इथं आल्यावर लोकांची दलाली वाचेल, भाडं वाच, मार्केटची पावती वाच.
मग आपण वाढ वाचल, भाडं वाचल, पावती वाचल, पावती वाचल. आता ही म्हशी कमसे कम आठशे नऊशे रुपयाची पावती बन मार्केटमध्ये एकलीची.
बरं, हिची अच्छा एकलीची आठशे नऊशेची पावती बनेल.
हो, पावती बन.
बरोबर. त्याच्यानंतर पाच हजार रुपये दलाली असेल.
तेवढ्या खर्चात आपली म्हैस घरी पोहोचून जातो. हा बघा म्हैस तर काच बघा, अजून आठ आठ दिवस टाइम बाकी आहे.
बरोबर. मित्रांनो तुम्ही इथं म्हैस जर घेताय तर तुम्हाला तुम्ही सकाळी या, तुमच्यासमोर दूध काढून भेटेल, संध्याकाळी या, तुमच्यासमोर दूध काढून भेटेल. जी गॅरंटी असेल तर त्या गॅरंटीनुसार तुम्हाला म्हैस दिली जाईल. आणि गाभणाची मायांग आणि सडाची गॅरंटी असणार आहे.
हो, नाही सर,
बरोबर, मायांग सडाची गॅरंटी असेल. हां, घ्या पुढे घ्या.
घे मग ये पालडी सारखं. हा वाटतं बाजू
बघा मित्रांनो गाभण आहे. ही आता दुसरी सोडली, ही पण बघा ओरिजिनल जातीच्या पाडल्या.
पांडे की मध्ये पाडली.
मित्रांनो कुठल्याही प्रकारे थोडाही मिक्समध्ये नाही, डायरेक्ट ओरिजिनलमध्ये. घ्या पुढे घ्या.
तिला पण आठ दिवस टाइम बाकी.
हिला पण आठ दिवस टाईम बाकी आहे.
हो,
अजून लागेल मित्रांनो आठ दिवसामध्ये लागायची तिने अजून. काय वाटतं बळीराम भाई, जनल्यानंतर किती दूध काढेल?
तरी सो पंधरा ते सोळा लिटर दूध द्यायला पाहिजे.
पंधरा सोळा.
हो,
यांना ठाणबंदी करायचं का सोडल्यावर पण फरक पडेल?
नाही ठाई म्हणते ते
ठाणबंदीचे आहे ना, बरोबर.
ते कसं घरी ठेवलं म्हणजे दुधाचा फरक पडतो,
हां, आणि जंगलात सोडलं तर दूध कमी होऊन जाते ना, क्वालिटी कमी होऊन जाते मशीनची फिरल्या फिरल्या.
कमी होऊन जातो. हा, आणि वस्तू कसं आहे, नवी वस्तू घे, दोन चार पाच वर्ष धुवायला एक वस्तू घे.
बरोबर, नवी वस्तू. बरोबर बरोबर. मित्रांनो ह्या म्हशी तुम्ही इथून खरेदी करून जंगलात घेऊन गेला, तुम्ही एवढ्या दुधाची अपेक्षा करायची नाही. या ठामबंदीच्या म्हशी आहेत, गोठ्यावरच्या म्हशी आहेत. आणि जर कोणाला जंगलाच्या म्हशी लागल्या मग जंगलाच्या म्हशीचं कोणाला लागला तर ते ते नाही आणत का?
हा, तसे आपण आणत
फक्त ठामबंदीच्या म्हशी आणतात, क्वालिटीचा माल आणतात.
क्वालिटीचा माल आणा.
हिची काय वापर करता?
हा, तिचं पण एक तीस.
हिची एक लाख तीस हजार. ओके.
मित्रांनो, समोर आल्यावर पडेल पाच दहा हजारचा जो फरक पडेल, जो तुम्हाला करता येईल सौद्यामध्ये. तुमची नजर कुठपर्यंत पुरतं, तुमची भूक जिथपर्यंत ते तुम्ही मागून घ्यायचं. त्यांना पटलं ते देतील, तुम्हाला पटलं तुम्ही घ्यायचं. अशा पद्धतीने सौदा होणार आहे. कुठल्याही प्रकारची जोर जबरदस्ती नाही आहे. आता बळीराम भाऊ, तुमचा किती वर्षापासून व्यवसाय हा? वडिलांपासून असेल, बरोबर.
वडिलापासून वीस वर्ष, वीस
तर तर आपल्या भागामध्ये कुठल्या कुठल्या तुमच्याकडे कस्टमर घरी येतात घ्यायला?
पुण्यापर्यंत, मुंबईपर्यंत.
अच्छा,
नाशिक पासून लोणी पासून
हो भरपूर
नाशिकपासून लोणीपर्यंत कस्टमर तुमच्याकडे येतात.
एकदम
ओके.
सगळे जितके धुळे जिल्ह्यातले, मालेगाव जिल्ह्यातले, नाशिक जिल्ह्यातले
धुळे जिल्हा, मालेगाव तालुका सगळे येतात.
जास्त करून माल आपला ऑनलाईन पण जातो.
हा ऑनलाईन माल जातो आपला.
अच्छा, ऑनलाईन पण माल जातो.
हो, ऑनलाईन गॅरंटी असते आपल्याकडे, सर्व गॅरंटी भेटेल.
घ्या पुढे घ्या, सगळी गॅरंटी भेटेल.
हो, पूर्ण गॅरंटी भेटेल. काय झालं बी तर वापस घेऊन यायची, दुसरी पण बदलू शकतो आपण.
बरं,
हो, काही वांधा नाही.
ही बघा मित्रांनो क्वालिटी दुसऱ्या वेताची फक्त. पार्टी बघा कशी, ही पण गाभण आहे.
ही पण का बरे,
बघा माप काय खिलाई केली असेल शेतकऱ्यांनी जबरदस्त.
तिला पण आठ दिवस पाहिजे.
हिला पण आठ दिवस टाईम आहे.
हो,
ओके. ही पण दुधामध्ये तशीच राहील का त्यांच्यापेक्षा?
तशीच
एकदम कोणती दुधात कोणती म्हैस फेल जाणार नाही.
तशीच. ओके,
जंगल असं आहे तर एकदम एक ओरिजिनल जंगल आहे.
ओरिजिनल जंगल आहे.
हो, सहाच्या पुढं एक बी म्हशी पाच लिटर दूध दिलं ना आणून बांधून द्यायची वापस.
सहाच्या पुढं दूध दिलं तर पैशावरती
ओके,
सगळ्या म्हशी तुम्हाला पॉवरफुल म्हशी भेटतील. हो, एकदम जंगल हजार किलोमीटरच्या म्हशी त्या.
पॉवरफुल म्हशी भेटेल.
शांत एकदम, तोंड आला होता काम नाही काहीच नाही, बाई नाही माणसाने कोणी नाही.
हा, दोघांकडून बसून घ्या दूध काढायला, दूध लात उचलली तर वापस आणून बांधून द्यायची.
क्या बात मित्रांनो, एवढी गॅरंटी भेटणार आहे.
हो हो
हिची काय ऑफर?
हा
हिची काय ऑफर? एक पस्तीस ऑफर.
हो
ओके मित्रांनो, म्हैस बघा. चालेल, घ्या पुढं.
जास्त काय कट लागल ती.
हो ना, लय लागायची अजून.
हो, अजून लागायची बाकी.
आठ दिवस घेईल का
आता सकाळ रात्री जायला गाडी उतरली आहे, अजून दोन दिवस बैठक उद्या दोन नंतर बघा तुम्ही तिचं बावलं तिला आडान बघा, मग खात्री करा म्हशीची.
अजून लाग? बरोबर,
हा, क्वालिटीदार म्हशी आहे, काही अशा अशी नाही, पुरी गॅरंटी भेटेल.
एक नंबर वस्तू आणलेली.
हो,
घ्या भाऊ. हे बघा मित्रांनो क्वालिटी. रात्री रात्री जनली.
ही रात्री चांगली.
हा काच बघा हिला.
हो, गार बीर व्यवस्थित पडलेला सर्व सर्व गॅरंटी राहील. काय जाती कोणची तुम्हाला चिंता करायची गरज नाही.
ही तिसऱ्यामध्ये येईल का?
हा, नाही दुसऱ्यातच आहे.
ही पण दुसऱ्यात आहे का?
हा, ही पण दुसऱ्यात आहे.
अच्छा,
सगळी गॅरंटी भेटेल, फुल गॅरंटी.
ओके मित्रांनो, बाहुलं बघा कसं लागलेलं आहे.
हा हा,
चीक खाली केलेलं आहे तिथं.
अच्छा, चार खाली केलेलं आहे.
चार लिटरची खाली केलेलं आता. हो, तरी बी म्हशी एवढं पॉवर दाखवती.
एक नंबर असतो.
हा, सोळा लिटरची म्हशी अठरा लिटरची मोज होते, एकदम मोकळं दूध दिली.
सड बघून घ्या, चारी कोपऱ्याला चारी सड आहे तिची. नाही नाही धुवाला बी एवढी पैसे दोन मिनिटं जात धुवून.
हे हे बघा मित्रांनो सड वगैरे, चारी कोपऱ्याला चारी सड.
भविष्य काय ऑफर?
तिची एक चाळीस
एक चाळीस का? दूध किती काढेल?
सोळा लिटर दूध दिली.
सोळा देईल का?
हो, आठ आठ
आठ आठ लिटर देईल.
आठ आठ लिटर गॅरंटी.
लिटर मोकळं पाळीन दूध दिला. पहिल्या जाता ते सात सात दिले. हा, सात सात लिटर दूध काढलेले.
पहिला झोपा सात सात काढ. अच्छा,
हा, आता एक लिटर सहज वाढू शकते ती.
एक लिटर वाढू शकते सर.
हो,
घ्या.
आणि दुसरी सोड दे.
चार साडेचार लिटर चिक खाली केलेले ती.
अच्छा
हा
घ्या. ही बघा मित्रांनो वस्तू अजून घ्या.
बघा बघा क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी, कुठंच भेटणार नाही क्वालिटी.
तिला चार दिवस आले जाण्याला,
हा हा, सहा सहा
हिला जनाला चार दिवस झाले.
चार दिवस झाले.
लिटर सात सात लिटर कच्चं दूध चालू आहे तिला.
क्या बात आहे.
हो
अजून वाढायची मग तिने.
बघा क्वालिटी क्वालिटीची.
सहा दात पालटी.
सहा दात पाहिजे. हा
हा, सेकंड करणार आहे.
मित्रांनो क्वालिटी बघा, एक नंबर म्हशी काय बनवले असेल सामनेवाल्याने, एक नंबर
आपल्याकडे याच क्वालिटीचा माल राहतो
बघा.
हा ना.
पूर्ण.
हो, कवा बी या तुम्ही, आज रात्री बी आले तरी ते बघायला माहीत भेटेल आपल्याकडे. हा, कमी पडणार नाही. कोणी पण आलं तरी व्यवस्थित माल भेटेल सर्वांना.
बरोबर, अशीच क्वालिटी बघायला भेटेल.
हो, अशीच क्वालिटी बघायला भेटेल.
कसं शेतकरी पण दोन चार तापे
हा, शेतकऱ्याला
हां
दोलायची वस्तू.
माहीत माल आहे आपल्याकडे, व्यापाऱ्याला
बरोबर.
ते कसं पक्का पक्का डबड्या मिबड्या राहतात, ते कसं एक वेळ एक ताप धुवून घ्या मग कसा काय
माल आहे, सर्व करता माल आहे. हा, हे चार पाच वेतारची
हां
टाकतात.
म्हैस भेटणार नाही आपल्याकडे, पहिल्यात आणि दुसऱ्यात.
दुसरे
ती लावून घेऊ आपण नव्वद हजार रुपयाची लावून घेऊ चार महिन्याची
हो हा
ही का
लागली, चार महिन्याची लागली
हो, वापस घेऊ आपण. चार महिन्याची लावून राहील, नव्वद हजार रुपये आपण वापस घेऊ तिला.
फक्त क्वालिटी इष्ट पाहिजे सामने,
हा, हीच क्वालिटी पाहिजे फक्त आपल्याला.
फक्त क्वालिटी.
बस उतरून जायला नाही पाहिजे.
हा, हीच क्वालिटी पाहिजे आपल्याला.
हो हिरो
पाच महिने लावून राहिली ते आपण नव्वद हजार वापस घेतो.
लागत तर बेनं घेऊ आपण पाच हजार रुपये,
हा हा
अच्छा ला बरोबर.
पाच हजार रुपये बेनं कापून घ्यायचं. फक्त म्हैस अशीच अंगावर पाहिजे.
हो काय ऑफर याची भाऊ?
हा
हा एक चाळीस.
हिची ऑफर एक चाळीस का?
हा, आल्यावर काय नाही, कमी जास्त करून घेऊ.
हा आल्यावर होऊन जाईल, काय टेन्शन नाही.
हो, आल्यावर कमी जास्त होऊन जाईल, फसवणूक होणार नाही.
हो हो
हो, दोघं टाइम या, दोघं टाइम दूध काढून घेऊन जा डायरेक्ट.
आता बाकीचे व्यापारी काय करतात, दूध सोडून देतात.
हा, दूध सोडून देतात,
दूध सोडून.
आपले बघा तुम्ही सळा मिळा पूर्ण पाहून घ्या, काहीच नाही, एवढं सुद्धा दूध सोडलं नाही.
तसं होणार नाही. हा, ही पूर्ण बोली राहील, घरची बी बोली राहील, त्यांच्या घरची बोली देऊ आपण.
बरोबर. हे बघा मित्रांनो, हिचं आता चार दिवस जणून झाले म्हणून संपूर्ण चिक तिथं काढलेलं आहे.
हा, काढलेलं आहे आता, काढलेलं आहे.
जसं की ते म्हणतात की दोन दिवस थोडंसं कमी चिक काढावं लागतं, कॅल्शियम कमी नको घाल पाहिजे म्हणून
हा, असं.
मग बाकीचे व्यापारी काय करतात, दूध सोडून देतात.
हा,
दूध सोडून देता.
हा
गाडी कोंबडं
बरोबर
मग शेतकरी कसा फसवणूक होतो. शेतकरीला काय वाटतं, लय पावर आहे, लय दूध देईल म्हैस,
शेतकऱ्याला फसवणूक होणार नाही इथं.
बरोबर बरोबर.
हा, मार्केटात काय होतं, मार्केटात दूध थांबवून ठेवता आणि ते दाखवून देतात.
त्याच्यावर जायचं नाही का वापस.
त्याच्यानंतर
तरी किती दिवस किती दिवस तुम्हाला असं मार्केटमध्ये दूध वगैरे?
मार्केटमध्ये तीन तीन टायमाचा आरा देतात. तसं नाही आपल्या इथे, इथे आहे ना, तुम्ही दोघं टाइम या, धुवून घ्या, दोघं टाइम या, तुम्हाला जेवढं दूध सांगितलं तेवढंच निघणार आहे.
तीन दिन. बरोबर, तेवढं निघणार आहे.
हो, पूर्ण दूध तेवढं निघणार आहे. तुम्हाला एक कमी बी एवढं बी निघणार आहे आणि जास्त निघणार आहे.
बरोबर,
हा, त्या खाल्यानंतर आठ दिवसानंतर म्हैस बघा तुम्ही, सात सात चौदा लिटर दूध देईल म्हैस.
आराम झाल्यानंतर. हां
हो, आराम झाल्यानंतर.
मित्रांनो गाडीची म्हैशी एक नंबर क्वालिटी म्हैशी, डायरेक्टचा माल आहे. चालेल, बांधायला दुसऱ्या आणा.
वरसान झालं खाल्ले आकूड बांधा नाही
मित्रांनो, जसं की बोलले की आमच्या गावाचे घ्यायला येणार आहेत, आता आली घ्यायला गाडी घेऊन. तर हे बघा क्वालिटी आता
प्युअर गिर पाहिजे.
ही बघा पाडली गिर एकदम.
गिरमध्ये. हा मित्रांनो,
हो, सहा दात
सहा दात पाहिजे.
सहा दहा
पाडली.
घ्या पुढे घ्या.
तिला बी जाणून तीन दिवस झाल्या.
जणून तीन दिवस झाले का?
तीन दिवस झाले हिला.
अच्छा,
तिला पण आता पाच साडेपाच लिटर कच्चं दूध चालू आहे.
पाच साडेपाच कच्चं दूध चालू आहे.
हा हा, कच्चं दूध आहे. हा.
वाढेल ते आता ना?
वाढेल ते सात सात लिटर दूध देईल ती
बरोबर.
बघा कास बघा, सगळा प्रत्येक मशीनचं कास बघा.
एका टायमाला. हा, सहा
हे बघा मित्रांनो,
दूध एवढं बी सोडलेलं नसतात.
हजार एकदम.
काही दूध सगळं दूध काढून घेतलेलं आहे.
कुठली काही, हो, कुठली काही अशी फसवणूक होणार नाही. हा,
बाकीचे काय करतात, दूध सोडून देतात, हे करून देतात.
बघा वस्तू दुसऱ्या जाप आहे, सात जात पाडली.
आपल्याला ते आवडत नाही.
बरोबर
ते कसं दोरी होऊन जातं, फजित होऊन जातं, मग शेतकरी नाराज होऊन जातं.
हो, असं.
दूधवर का बरं वाढत नाही, मग दूधवर वाढत नाही, काय करत नाही, त्याच्यामुळे मग दूधवर वाढत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
बघा वस्तू का एक नंबर वस्तू भेटेल भाऊ.
ही किती जापे म्हणत असेल दुसऱ्या का?
दुसऱ्या दुसऱ्या
दुसरं सहा दहा ते दात
सहा दहा ते गिरमध्ये शिंगडी मोठीच असते.
सात जाते. हो, गिर येते. हा, एकदम नमूद पाडली, एकदम वस्तू म्हणजे खात्रीची वस्तू घे.
अख्ख्या मशीनमध्ये जात तिची टॉपची जात.
हा हा,
हिची जातवरची ना,
हो
टोपण एकदम टोपण जाते.
दुधासाठी प्रसिद्ध जात आहे.
हा,
चालेल, घ्या पुढे घ्या.
जाऊ द्या, फिरव.
हिला चांगलं खायला असेल अजून माप बनेलीचा.
हो, अजून माप बनल.
एकाच चालू गाडीला कालच उतरली.
मस्त काल उतरली, काल
हा ना,
आता तिला संध्याकाळी टेम्परेचर होतं
गाडीला आठ दिवस खाल्यानंतर वस्तू.
हां,
एकशे चार ताप होत होता.
हा
अच्छा अच्छा.
हो,
हो,
हां, हिला आपल्या भागामध्ये काही प्रॉब्लेम नाही का गिरला?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच टेन्शन नाही.
नाही ना?
तिथं पण बांधा, ती पण गॅरंटी.
खाली सावली पाहिजे आणि खायची व्यवस्था पाहिजे, सर्व गोष्ट पाहिजे एकदा.
आपली व्यवस्था पाहिली ना तुम्ही?
हा,
बरोबर,
हो,
असं.
चालेल, ठीक आहे, बांधा.
हा.
घ्या ना.
ये रे. हा, संजय आठ तुझी.
ही पण गिरमध्ये पाहिजे.
हे पण गिरमध्ये हा. ही गिर जापर आहे वाटतं.
सहा दात पाहिजे. हो, गिर दाखवली.
घ्या पुढे घ्या. साधा ते का ही पण?
हा, सहा दात पाडली.
हो, पण सहा दात.
ओके.
ही पण पाडली कच्ची आहे. आठ दिवसानंतर पाडली तर बघ जा तुम्ही, बावलं एकदम फुल बावलं होऊन जाईल आता.
हां, हे बघा मित्रांनो, कच्ची गाभण आहे.
हो, हा
पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस टाईम घेईल ना?
हा, पंधरा दिवस टाइम.
ओके, लय लागेल पंधरा दिवसामध्ये अजून ते.
सहा दात वगैरे. हा, बघा क्वालिटी, क्वालिटी बघायला भेटते नाही तर. जाऊ द्या मग.
हिची काय वापर करता? हिची वापर एकवीस का?
हा,
ती तिची विचारली नाही मी गिरची. गिरची काय किंमत असेल जी गिर आपण अगोदर सोडली ती?
तिची एक पस एक पस्तीस सांगायची तिचे काय.
तिची पण एक
एक पस्तीस म्हणजे जवळपास एक तीस, एक पस्तीस, एक चाळीस या रेंजच्या म्हशी आपल्याकडे
हो हो, हा हा हा, या रेंजच्या म्हशी.
घरी आले आपल्या कमी जास्त होईल.
हा हो, बघा क्वालिटी, एक नंबर क्वालिटी बघायला भेटाल.
कमी जास्त होऊन जाईल इथं. हिला पाच साडे दिवस वाटतं, एकच सड काही नसेल त्याला,
नाही,
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा ना?
फिंट आहे तिला काही,
हा, काहीच नाही.
त्याचा काही विषय ना?
तिला काही नाही घेतलं.
हो
आता जलमताना नाही, जलमताना काही नाही, जन्माचं असतं ते.
हो हो, तुम्ही चेक करून आले असेल तिकडून.
हो, एकदम गॅरंटी
हो, चेक करून खात्री.
बरं बरं बरं, चालतं, ठीक आहे, घ्या.
त्याची देऊ आपण. हो, त्याची गॅरंटी भेटेल तुम्हाला.
ते जन्माचा असतो त्या
मित्रांनो, सगळ्या म्हशी या दुसऱ्यामधल्या आहेत, एखादी तिसऱ्यामध्ये आली तर आली आणि एकाच तिसऱ्यामध्ये हा जी पहिली आपण दाखवली अगोदर.
एकच तिसऱ्या ते सकाळी सकाळी
अजूनच होत नाही.
ते जागेवर काढू नाही, जागेवर काढू.
मित्रांनो, अजून एक आली.
हा,
ही किती हातामध्ये असेल?
दुसऱ्या
दुसऱ्या हातात येईल पण.
हो
ओके, घ्या पुढे.
ही चौदाची बोली राहील दुधाची.
दुधाची चौदा लिटरची. हा,
हो दुधाची आज चौदा लिटर दूध चालू केलं.
जणायला आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले जनाला.
जनाला आठ दिवस झाले.
हो सर, आज आज सात सात लिटर दूधची गॅरंटी आज.
दूध संपूर्ण मित्रांनो, दूध बघा संपूर्ण संपूर्ण काढून घेतलेले.
हो, पूर्ण दूध काढून घेतलंय.
कितीची गॅरंटी त्याची वाली?
तिला आता सात लिटर चालू आहे आता.
सात लिटर चालू एका टायमाला, दिवसाला चौदा.
हा, चौदा लिटर दो चौदा लिटर दोघा टायमाला.
हा,
हा
शेतकऱ्याची घरची बाराची बोली देऊ.
हा हो,
शेतकऱ्याची घरची बाराची बोले.
हो, आपल्या इथे जर दूध काढतील तर चौदा लिटर दूध दोघा टाईम पिळून देऊ आपण.
हो बरोबर.
हो, जणाला आठ दिवस झाले.
जण असं असतं का कधी कधी एखादी शेतकरी समजा तुम्ही जर दहाची गॅरंटी दिली त्याच्याकडे बारा निघतं असं?
निघतात निघतात ते आता खुश होतात ते, परत
काही ते खुश होता बिचारा तेवढे, आपल्याला काय.
अच्छा अच्छा, असं
येतात आपल्याकडे.
हो, परत येतात ते.
पण असतं का?
हा, परत येतात आपल्याकडे.
अच्छा अच्छा,
हो, आपल्याकडे येतील ना, का बरं येणार नाही?
हो
आपण सहा सांगायचं, सात निघल्यावर ते खुश झाले नंतर आपल्याकडे येतील ना परत ते.
बरोबर बरोबर.
ते आपल्याकडे
हा
मग असं होतं ना?
हो
हा, होतो ना. अरे भरपूर.
हां
आपल्या का आता आपल्या
आता आम्ही चीक सांगितलं चार लिटर,
हां
गावात दिल्या होत्या
आता त्याच्यानंतर ते दहा लिटर बी देऊ शकते, आठ लिटर बी देऊ शकते, चार सात लिटर बी देऊ शकते.
बरं,
हा हा
फक्त खावाडावर राहतो.
खावाड्यावर असतं.
खावडाव पाहिजे फक्त, बस, दुसरं काही नाही.
अच्छा, गुळाचं पाणी वगैरे पाजावं लागतं?
हा, गुळाचं पाणी पंधरा दिवस, हा पंधरा दिवस गुळाचं पाणी पाजावं लागेल.
किती दिवस पाजायला पाहिजे जनल्यानंतर? पंधरा दिवस का जनल्यानंतर? ओके, त्याच्यानंतर पोटातली घाण वगैरे साफ.
पोटातली घाण वगैरे सगळं साफ झालं त्याच्यानंतर म्हैस वाढायला सुरुवात करते मग.
हां बरं.
हा,
अच्छा, हिची ऑफर शेट, हिची काय ऑफर?
एकतीस.
एकतीसच. घ्या घ्या.
आता दुसरा व्यापार राहिले असेल दूध आता ठेवून त्यांनी एवढं का सोडलेलं असेल.
बरोबर. आता मी शूटिंगला येतोय हे विचार ठेवून लोक लोकांनी काशी तुम्हाला ठेवलं असतं.
पण आपल्याला नाही तसं करायचं. हा हा, असं तसं नाही आपल्याकडं, आपल्याकडे तसं होणार नाही.
बरोबर. हां
दोघं टाइम यायचं, दोघं टाइम दूध काढून घ्यायचं.
बरोबर,
आम्हाला दुधाची काही नाही, आम्हाला फक्त दोघं टाइम शेतकऱ्याला दूध दाखवायचं.
दाखवायचं आहे.
हा, बस एवढं आपली गॅरंटी राहते.
अच्छा
कोणाकडे फसवणूक होणार नाही.
बरोबर.
हो
चाम चामडा बघा म्हशींचं, प्युअर बारीक चामड्याच्या पूर्ण म्हशी बघून घ्यायच्या.
हा,
हम्म.
एकदम प्युअर ओरिजिनल जंगलच्या भावनगरच्या म्हशी.
प्युअर बारीक चामड्याचा माल, जाड जाड चामड्याचा माल, जो जाड चामड्याचा माल राहतो ना तो ती म्हैस कधी दूध काढत चार साडेचार लिटर दूध देत.
हा, दूध देत नाही, क्वालिटी. हा, पाणी लागलेलं
बरं, दार पडला का नाही अजून?
नाही का बाकीचा बाकी नाही.
बाकी ना अजून?
ती चांद्री बाई का?
मित्रांनो बघा, ही पाहताय का ते आमच्या गावाले
हो, तुमच्या गावाला पाहतो जोडा जोडा पाहताय.
जोडा पाहताय ना?
हो
तो चांदरीचा, चांदरी नाही ना?
हो, चांद्रीची जनलेलं. हो
बघा मित्रांनो, हिचं माप बघा केवढे. ही तिसऱ्यामध्ये एकटी. हा ओके
हो, तिसऱ्यांदा तिला चार साडेचार लिटर चीक खाली गेले.
ओके.
हो
काय वाटतं कुठपर्यंत दूध दिली? हां, कुठं दूध दूध किती निघेल ही का?
हा चौदा लिटर दूध दिलं म्हैस. हो, सात सहा लिटर दूध दिलं म्हैस.
ही ओरिजिनल जाफर, ही प्युअर जाफर.
ओरिजिनल जाप.
हा हा,
हिला का जनली आहे, त्यामुळे धुतली धुतली तेल पाणी केलं नाही.
हो हो,
ते कसं गाडीत जनली ना.
गाडीच म्हणजे गाडीच जनली बा, रात्री गाडीच जनली म्हणजे त्याच्यामुळे आहे ना दोयचो काही नाही.
गाडी काही नाही, जार पडायचा बाकी अजून.
हा, जाग पडायचा बाकी. हो बाकी.
बघा ही पडली नाही जोडा.
हा हा, हे बघा, हे शेतकरी आलेले.
हे दोघी पाहत आहेत. हा हो हो.
हो, एकदम खात्री भेटेल सर, काय वांदा नाही, कोणत्या गोष्टीचा वांदा राहणार
हो.
हे बघा,
नाही. हा
बघा मित्रांनो जोडा.
फिरा फिरा फिरा.
हा म्हशी क्वालिटीची आहे.
तिचं काय सांगता तिचं काय सांगता?
हा, एक चाळीस.
एक चाळीस.
हा सगळ्यात सात सात आठ आठ लिटरची म्हशी आहे. काही एकदम वांदा नाही, कोणती म्हैस अशी कमी देणार नाही दूध.
एक म्हशीने बी पाच लिटर दूध दिलं,
हां,
आणून बांधून द्यायच्या, वापस घेऊन यायच्या.
माझी गाडी येईल, म्हैस भरून परत घेऊन येईल.
वापस घेऊन यायचं
हो, ही पूर्ण गॅरंटी राहील.
हो, पाचच्या पुढं दूध दिलंच म्हैस ठेवायची.
पाचच्या वरती दूध द्यायला पाहिजे म्हशीने.
ना नाही तर ठेवायची.
पाचच्या खाली जर दिले की नाही बी पाच पण दिलं, म्हैस परत घेऊन येऊ आपल्या
बरं बरं
बस.
घरी.
चालेल.
भाड्यासमोर पैसे देऊ त्यांचे आपण.
बरं बरं.
हो.
ही किती दिवसापर्यंत ही बोली असणार आपल्यावाली?
हा,
किती दिवसापर्यंत बोली असणार? कारण की बऱ्याच शेतकऱ्यांकडे म्हशी गेल्यावरती खराब होऊन जातात, मग दूध येत नाही. तर किती दिवस तुमची?
हा, आपलं गॅरंटी फक्त आता सात सात बारा ते तेरा दिवसामध्ये म्हशी पाच ते सहा लिटर दूध द्यायला पाहिजे.
बारा ते तेरा दिवस.
हो, सहा दिवस
एकदा आता दूध जर बांधून गेलं म्हशीचं, आता सहा सात दूर राहिली
एक आता
हां,
तर एकदा दूध बांधून गेलं ना, ती म्हैस कधी खाली उतरणार नाही. जर
नाही का?
फक्त पोटभर खायला पाहिजे बस.
आपण खावडलं नाही, फक्त पोट भरून खावायला पाहिजे. आपण जर खावडलं नाही मग ते दूध वर कुठं वाढेल? मग बाकीचे शेतकरी काय म्हणतात, व्यापारीवर दोष देतात.
नाही वाढणार. बरोबर बरोबर.
हो, व्यापारी मग व्यापारी फसवलं असेल तसं म्हणतात, ते खावडत नाही तर मग व्यापारी काय
अच्छा,
दूध म्हशीची
करेल तिथे?
व्यापारी काय?
मग त्यामुळे मी काय म्हणतो, दोघं टाइम आतल्या इथं पिळून घेतली,
व्यवस्था केली तर तेरा ते चौदा लिटर म्हैस दूध देते आरामची.
हां, आपल्या इथं दोघं टाईम तुम्ही या, समोर पिळून जा.
आपला विषय संपून जातो. हा, आता शेत शेतकऱ्याच्या घरी आपण कुठं काय पाहिलं आता?
हा, तुमची बोली घरची आम्ही देणार नाही.
हां,
इथं जागेवरती यायचं, दोघं टाइम दूध काढून घेऊन जायचं.
अच्छा अच्छा.
हा,
बाकीचे शेतकरी खावडत नाही आठवून पैसे कमी करायसाठी हे करायसाठी
हां, असे बी करता.
असं असं करता.
असे करता बाकीचे.
अच्छा,
हो, त्याच्यामुळे नाराजगी होती फक्त, बस दुसरा काय विषय होत नाही.
ओके, चालतंय, ठीक आहे.
हो.
मित्रांनो, ॲड्रेस जो असणार तो पूर्ण ऐकून घ्या. जर समजा तुम्ही चाळीसगाव भागातनं किंवा संभाजीनगर भागातनं येत आहे तर तुम्ही डायरेक्ट सरळ सरळ धुळ्याकडे येताना तुम्हाला गरताळ गाव लागेल. गरताळ गावापासून तुम्हाला टिकीचा फाटा असणार आहे. गरताळच्या अगोदर रेल्वे पट्टी, रेल्वे जो क्रॉसिंग आहे त्याच्या अगोदरच तुम्हाला टिकीचा फाटा असणार आहे. तिथून तीन किलोमीटर फक्त यांचं गाव आहे. गावात आल्यानंतर तुम्ही मराठी शाळा विचारा. ही मराठी शाळा मागे बैलदारवाडी म्हटलं जाईल. हा पूर्ण एरिया बेलदारवाडीचा आहे. तुम्ही कोणालाही विचारा. त्यानंतर यांचा जो मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर वगैरे, त्याच्यावरती देखील देखील तुम्ही लोकेशन वगैरे मागून तुम्ही इथपर्यंत येऊ शकतात.